अवैध वाळू वाहतूक व वाळू साठा karkamb परिसरात मोठ्या प्रमाणात होत असून याचा सुळसुळाट सुटला आहे. अशावरती धाडस सामाजिक संघटनेचे पंढरपूर तालुका युवक अध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे karkamb विभाग प्रमुख विजय नलवडे यांनी 26 जानेवारी रोजी तहसील कार्यालय पंढरपूर येथे आंदोलन केले होते. या संदर्भामध्ये या आंदोलनापासून परावृत्त व्हावे, यावरती लवकरच अवैध वाळू वाहतूक व वाळू साठा याच्यावरती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन तहसीलदार यांनी सादर केले होते. त्याचप्रमाणे तलाठी व मंडल अधिकारी karkamb यांनी 4 दिवसात पंचनामे करून व अवैध होणारी वाळू वाहतूक याच्यावरती कारवाई करून पंचनामे तहसीलला सादर केले जातील अशी गवाही दिल्यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित केले होते. यावेळी विजूभाऊ नलवडे, धनाजी गाटोळे, उमेश काळे, संजय नलवडे आदी मान्यवर उपस्थित होते. MK न्यूजने केलेला वार्तालाप.